वाईन शॉपचे लायसन मिळवून देण्याचे कारण सांगून सातारा येथील एकाची पंच्याहत्तर लाख रुपये व इतर जिल्ह्यातील लोकांची अशाच प्रकारे कोट्यवधी रुपये घेऊन फसवणूक करून सन दोन हजार अठरा ते सन दोन हजार एकोणीस पासून फरार असणारे भामट्यास बेंगलोर येथून थरारकरित्या पाठलाग करून अटक करण्यात आले असून त्याच्यासह महिला साथीदारास पुणे येथून अटक करण्यात आलेली आहे. ही कारवाई सातारा शहर डीबी पथकाने केलेली आहे.
सातारा शहरमध्ये वाईन शॉपचं लायसन देतो असे सांगून जवळजवळ एक तीन एक कोट अ, रुपयाला एक दोन आरोपी आहेत. यामध्ये रामगोडे आणि एक कलावती च चव्हाण म्हणून यांनी जवळजवळ कोट्यावधी रुपयाचा गंडा वाईन शॉपचं लायसन देतो असं सांगून लोकांना लुबाडलेलं आहे. त्याला वाईन शॉपचं लायसन काय त्याला दिलेलं नाही. ज्यावेळी चंद्रपूरमध्ये दारूबंदी लागू झाली होती तेथील लायसन मिळवून देतो असं सांगून यांनी हे सर्व फसवणूक केलेली आहे. तेव्हापासून जवळजवळ एक दीड वर्ष झाले हे फरार होते. आत्तापर्यंत यांच्यावर आपल्या सातारा शहरला गुन्हा दाखल आहे. तसं कोरेगाव पोलीस स्टेशनला ह्याच पद्धतीचा गुन्हा दाखल आहे. नवी मुंबईमध्ये कामोठे पोलीस स्टेशन आहे, त्या ठिकाणी देखील हाच गुन्हा दाखल आहे. अशाच पद्धतीनं त्यांनी हैदराबाद, तेलंगणा आणि गुजरात या ठिकाणी काही लोकांना फसवलेलं आहे. त्यांचे आमच्याकडं जे साक्षीदार आहेत त्यांचे आमच्याकडं नंबर वगैरे आहेत, त्यांना देखील असेच कोट्यावधी रुपयाचा गंडा त्यांनी घातलेला आहे. आरोपी हे एकदम प्रोफेशनल आहेत, मोठमोठ्या हॉटेलमध्ये राहतात आणि लोकांना दाखवतात की आमची वरिष्ठ लेवलला ओळख आहे असं भासवून त्यांनी आत्तापर्यंत एवढ्या मोठ्याची फसवणूक केलेली आहे. आरोपींना आम्ही बेंगलोरमधून ताब्यात घेऊन त्यांना अटक केलेलं आहे. त्यांना पाच दिवसाची पिशर मिळालेली आहे.